ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अंधाराचा फायदा घेत सांगलीत खुनातील संशयी आरोपी बेडीसह पळाला, शोधण्यासाठी पथके रवाना. खुनातील संशयित वैद्यकीय तपासणीनंतर जिल्हा कारागृहात जाण्यापूर्वी आवारातून बेड्यासह पळाला. शनिवारी मध्यरात्री ही घटना घडली. या घटनेने खळबळ उडाली असून त्याच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना झाली आहेत. लक्ष्मण अण्णा चौगले, राहणार विटा असं पलायन केलेल्याचं नाव आहे.
2018मध्ये झालेल्या एका खुनात लक्ष्मण चौगले हा संशयित आहे. जिल्हा कारागृहात तो न्यायालयीन कोठडीत होता. गेल्या काही दिवसापासून त्याला लघवीचा त्रास सुरू होता. तसेच पाय देखील लुळे पडत होते. त्यामुळे सांगलीतील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार सुरू होते. तेथून त्याला कोल्हापूरच्या CPRमध्ये उपचारास पाठवले होते. तेथे तो 2-3 दिवस दाखल होता. त्यानंतर त्याला पुण्यातील ससून रुग्णालयात दाखल करण्यास पाठवण्याची शिफारस केली होती. लक्ष्मण याला शनिवारी सकाळी पोलीस मुख्यालयातील कर्मचाऱ्यांनी ससूनला नेले होते. तेथे उपचार केल्यानंतर रात्री 11:30च्या सुमारास त्याला घेऊन पोलीस सांगलीत आले. जिल्हा कारागृहात त्याला सोडण्यापूर्वी अंधाराचा फायदा घेऊन लक्ष्मण बेड्यासह पळाला. त्यामुळे पोलिसांची पळापळ झाली. परंतु अवघ्या काही मिनिटात लक्ष्मण अंधारात पसार झाला होता. पोलिसांनी रात्रभर शोध मोहीम राबवली, परंतु तो हाती लागला नाही. त्याचा शोध सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.